अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात श्री क्षेत्र जेऊर हैबती येथे हनुमान देवस्थानच्या सप्ताहाला 19 एप्रिल रोजी प्रारंभ होत असून या भव्य दिव्य 65व्या सप्ताहाच्या धर्मध्वजाचे ध्वजारोहण गाथामूर्ती महंत रामभाऊजी महाराज राऊत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा।
नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र जेऊर हैबती या ठिकाणी जागृत देवस्थान असलेले हनुमान देवस्थानचा जन्मोत्सव सोहळा आणि सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाच्या 65व्या भव्य दिव्य सप्ताहाचा प्रारंभ 19 एप्रिल रोजी होत असून याची सांगता 26 एप्रिल रोजी होणार आहे.
हाथ वज्र ध्वजा बिराजे, कांधे मूज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन।
या अखंड हरिनाम सप्ताहात श्री संत श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज चरित्र कथा आणि कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या सप्ताहानिमित्तानं गाथामूर्ती महंत रामभाऊजी महाराज राऊत यांच्या हस्ते धर्मध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर।
यावेळी महंत सुनील गिरीजी महाराज, महंत शिवाजी महाराज देशमुख, माजी खासदार तुकाराम गडाख, माजी आमदार पांडुरंग अभंग, चेअरमन रघुनाथ म्हस्के, माजी सभापती सुनीता गडाख, ज्ञानेश्वर महाराज तांबे, बाळासाहेब महाराज रिंधे, श्री हनुमान आध्यात्मिक क्रांती सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तोबा महाराज रिंधे, वायुनंदन मंडप डेकोरेशन कंपनीचे संचालक सुभाष महाराज आवटी, कृष्णा महाराज उगले, प्राचार्य म्हस्के यांसह संत महंत आणि मान्यवर उपस्थित होते.
प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्षि उर लाए।
या हनुमान रायांच्या सप्ताहासाठी गावातील आणि परिसरातील भाविक भक्तांनी तन मन धनानं मदत करावी अशी विनंती श्री हनुमान आध्यात्मिक क्रांती सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तोबा महाराज रिंधे यांनी देवस्थान कमिटीच्या वतीनं भाविक भक्तांना केली.
रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत ही सम भाई। सहस बदन तुम्हरो जस गावै।
जागृत देवस्थानच्या निमित्तानं या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाची 65वी त्यांच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने करावी अशा प्रकारची संकल्पना आमच्या मनामध्ये आली. या गावचा साधू संतांनी त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला इतिहास आहेच, पण बाबा तुम्ही ज्यांच्यावर आतोनात प्रेम करता, ज्यांच्यासाठी तुम्ही दुसरं काहीच ऐकत नाही तुमचे कान, त्या भगवान पंढरीनाथाचं आगमन आमच्या गावामध्ये झालेलं आहे. आणि त्याचा पुरावा म्हणून आमच्या गावामधील असणाऱ्या वैकुंठवासी रेऊबाई खराडे, मला वाटतं त्यांना जाऊन 63 वर्ष झाले, तर त्या अंध होत्या जन्मजात. आणि मारुती मंदिर हे छोटंसं होतं आमचं. त्या गावामध्ये एका सत्पुरुषाचं कीर्तन चालू होतं, त्यावेळेला स्पीकरची सोय नव्हती आणि म्हणून ते जे विठ्ठल मंदिर आहे समोर, त्या विठ्ठल मंदिराच्या जागेवर खराडे कुटुंबियाचा वाडा होता. आणि त्या ठिकाणी त्या रेऊबाई अंध असल्यामुळं पण भगवंताची नितांत काही मी उद्धार पावेन, काही कृपा करेल अशा प्रकारची तळमळ असल्यामुळं तिनं भगवंताला हात जोडून विनंती केली आणि महाराज तिच्या लहानपणापासून भगवंताचं नामचिंतन तिच्या अंतःकरणामध्ये होतं त्या रोबाई खराडींच्या. आणि म्हणून त्या मातोश्रीला प्रत्यक्ष भगवान परमात्म्यानं डोळे दिले, हातात बुक्का आणि हार देऊन, हा 63 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आणि त्या विठ्ठल मंदिरापासून तर थेट हनुमान मंदिरापर्यंत त्या माऊली कोणाचाही आधार न घेता जी जन्मजात अंध होती त्या माऊलीला डोळे भगवान परमात्म्याने दिले. कीर्तन चालू असताना महाराजांनी विचारलं की रेवबाई तुम्ही कशा आलात? त्यावेळेला तिनं सांगितलं मला अचानक दृष्टी प्राप्त झाली आणि कीर्तनाला जा म्हणून माझ्या हातात कोणीतरी अदृश्य शक्तीनं हार आणि बुक्का दिला. तो हार आणि बुक्क्याचा सुगंधाबरोबर ज्या वेळेला वाड्यात मंडळी आली त्यावेळेला भगवान पंढरीनाथाचे पाऊल त्या वाड्यामध्ये उमटलेली होती. हा भगवान परमात्म्याच्या चरणस्पर्शानं पावन झालेला हा जेऊर परिसर आहे.
यावेळी कैलासवासी भाऊसाहेब नाथुजी रिंधे यांच्या स्मरणार्थ श्री हनुमान आध्यात्मिक क्रांती सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तोबा महाराज रिंधे यांच्या वतीनं रोख रक्कम 11,000 रुपये आणि ट्रॉफी गाथामूर्ती महंत रामभाऊजी महाराज राऊत यांच्या हस्ते देऊन प्राचार्य सोपान काळे यांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
संकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा। जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते। तुम उपकार सुग्रीव ही कीना, राम मिलाए राजपद दीना।
तर इतरांना प्रार्थना करण्यापेक्षा हनुमान रायांना मी प्रार्थना करतो की या सगळ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा त्यांनी पूर्ण करावी, असं साकडं गाथामूर्ती महंत रामभाऊजी महाराज राऊत यांनी हनुमान रायांना घातलंय.
तुम हनुमंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना।
त्याकरता साधनही त्यांच्या हातात आहे. भगवंताचं नामचिंतन. नामचिंतन हे असं साधन आहे की नामचिंतनाची साधना जर केली तर जगात असं साध्य नाही की जे प्राप्त होत नाही. न भेटो ते भेटो येईल आपण करिता चिंतन विठोबाचे, काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले. आणि हा तुकोबारायांनी अनुभव घेऊन सिद्धांत मांडलेला आहे आणि जे जे ती साधना करतात त्यांच्याही ते अनुभवाला येते आणि अशा प्रकारचं नामचिंतनाची साधना होते. त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये हा कार्यक्रम चांगल्या रीतीनं पार पडेल. अशा प्रकारचं जसं मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असे आपल्याकडे म्हण आहे, तसं सप्त्याचे पाय या ध्वजारोहणाच्या निमित्ताने दिसू लागलेले आहेत. ज्यांनी हा मंडप उभा केलेला आहे, वायुनंदन मंडप असं त्यांचं त्या मंडपाचं नाव आहे, त्यांचं नाव दुसरंच आहे. म्हणजे आस्था असली म्हणजे किती सुंदर बनवू शकतात हे दिसायला लागलं. अजून कपडे लावलेले नाही, नुसत्या कैच्या उभ्या केलेल्या आहेत, त्या इतक्या सुंदर दिसतात. अर्थातच हे सगळीच मंडळी मनापासून अशा प्रकारचा हा कार्यक्रम करते आणि भगवंताची सेवा ज्या वेळेला आपण मनापासून करतो, कार्यक्रम लहान आहे मोठा आहे हा भाग महत्त्वाचा नाही, तो मनापासून केला जातो की नाही हा भाग महत्त्वाचा आहे. कारण परमात्मा बाह्य उपचार नाही घेत, अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. तेव्हा कार्यकर्त्याबरोबरच गावातली मंडळी आहे, परिसरातली जी मंडळी आहे, सगळ्यांनीच देवाची सेवा अशा प्रकारचं माध्यम समोर ठेवून हा कार्यक्रम करावा. परमात्मा निश्चितच सत्य संकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ असे तुकोबारायांच्या अनुभवाचे बोल असल्यामुळं आणि मला पुढं बोलायचं.
तर यावेळी उपसरपंच भाऊसाहेब गवारे, माजी सभापती अशोक मंडलिक, माजी सरपंच संतोष म्हस्के, माजी सरपंच रामदास खराडे, चेअरमन गोरक्षनाथ कानडे, प्रगतशील शेतकरी अण्णा म्हस्के, पोलीस पाटील भागचंद रिंधे, जगदंबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश उगले, युवा नेते महेश म्हस्के, आसपळभाऊ जवादे, दादा गवारे, लक्ष्मण ताके, रामराव ताके, अरुण मिसाळ, दादू मिसाळ यांसह गावातील व परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जल्दी लांघ गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते.
प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Nevasa, Ahmednagar.
Ram दुआरे तुम रखवारे, होत।